नमस्कार मंडळी, चला तर कुठलाही तामझाम न करता, न वाफवता, न उकडता एकदम मस्त असा कुरकुरीत चटपटीत चिवडा आपण उपवासाचा बनवणार आहोत. करायला अजिबात वेळ लागत नाही. पंधरा मिनिटात फक्त तीन बटाट्यापासून एवढा प्लेटभर चिवडा तयार होतो. रेसिपी स्किप न करता संपूर्ण पहा. नमस्कार, मी दीपाली, Recipe House Marathi मध्ये तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत. तर इथे आपण बघा, इथे तीन बटाटे घेतलेले आहे. आपण जे वेफरसाठी नेहमी घेतो ना किंवा रेग्युलर घरात वापरतो तोच बटाटा आहे. असं नखाने सोलून पाहिलं का याची साल खूप पातळ आहे. असा बटाटा घ्यायचा म्हणजे याचे वेफर्स म्हणा किंवा किस वगैरे काळपट किंवा लाल होत नाही. तर इथे मी तीन बटाटे घेतलेले आहेत. तुम्हाला जर जास्त करायचं असेल तुम्ही जास्त पण घेऊ शकता. आणि इथे एका भांड्यात पाणी घेतलं आहे. साल काढल्यानंतर लगेच बटाटा आपल्याला पाण्यामध्ये घालायचा आहे, कारण तो बाहेर जर ठेवला तर काळा पडू शकतो किंवा काळा पडतो. त्यामुळे लगेच अशी साल काढली का पाण्यात ठेवायचे, कारण पाण्यात ठेवले की त्याचे स्टार्च कमी होतात आणि त्याच्यामुळे तो एकदम पांढरा शुभ्र पण होतो. आता दुसऱ्या भांड्यात पण मी पाणी घेतले आणि ज्या ताटात किसणार आहे त्याच्यात पण पाणी घेतले. आणि इथे बघा मी किसणी घेतली, जे मोठे छिद्र आहेत ना त्या बाजूने आपल्याला किस करायचा आणि असा लांब बटाटा धरायचा. आडवा जर धरला ना किस बारीक होईल, असा लांबट धरला ना बरोबर लांब लांब याचे किस पडताय. बघा मस्त हे मोठ्या साई बाजूची किसणी आहे ना तिने किस करते, एकदम मस्त असा लांब सडक किस पडतोय. आणि बघा असा बटाटा उचलून असा किसणीवर प्रेस करायचा, असा रिटर्न मागं घ्यायचा नाही, म्हणजे लांब लांब किस पडतो. तर बघा सर्व तिन्ही बटाटे किसून घेतले. मस्त दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी बघू शकता तुम्ही किती स्टार्च आहे पाण्यामध्ये. हे काढून टाकले की एकदम किस पांढरा शुभ्र होतो. आपण वेफरसुद्धा असे दोन तीन पाण्याने धुतो, तर हे किस चांगला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. तर बघा पाणी एकदम स्वच्छ झाले. तीन चार पाण्याने मी धुवून घेतला आहे. चाळणीवर एक दोन मिनटं असं निथळत ठेवायचं, म्हणजे सर्व पाणी निघून जातं. नंतर एखाद्या सुती कपड्यावर एक दोन मिनटं आपल्याला पसरून द्यायचं आहे, म्हणजे यातले जे एक्स्ट्राचं पाणी आहे ना ते सुद्धा कोरडं होईल. फक्त एक दोन मिनटंच ठेवायचं आहे. दोन मिनटात एकदम कोरडा होतो आपला हा बटाट्याचा किस. तर बघा अजिबात पाणी वगैरे अजिबात राहिलेलं नाही. आता आपण तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं. तेलाचं टेम्परेचर ज्या चांगलं तापलेलं हवं आहे, कमी तापेल जर असलं तर किस तळणार नाही, तेल धरू शकतो. त्यामुळे तेल चांगलं तापून घ्यायचं आणि त्यामध्ये बसेल तेवढंच टाकायचं, एक्स्ट्राचं टाकायचं नाही. थोडं थोडं करून आपल्याला हा किस तळायचा आहे. आणि टाकल्याबरोबर लगेच हलवायचं नाही, त्याचे बुडबुडे जरा कमी झाले का मग टाकायचे, नाही तर तो झाऱ्याला वगैरे चिटकू शकतो. त्यामुळे थोडे बुडबुडे कमी झाले का मग हलवून द्यायचा आणि अधूनमधून ढवळत मस्त असा कुरकुरीत तळून घ्यायचा. तर बघू शकता असं हातात घेऊन बघायचं तर असा एकदम पटकन तुटला जातोय, म्हणजे छान कुरकुरीत झाला. आता गरम आहे, थंड झाला तो आणखी कुरकुरीत होईल. असं झाऱ्यावर काढून घ्यायचा आणि झाऱ्या थोडा निथळत ठेवायचा, म्हणजे एक्स्ट्राचं तेल झाऱ्यातून खाली निथळून जातं. आता तेल मी गॅस बंद केलेलं नाही, फुल गॅस गॅसवरच मी हे पुन्हा दुसरे बॅच टाकणार आहे. अशा प्रकारे सर्व किस आपण तळून घेऊया. बघू शकता एकदम मस्त असा आपला किस सर्व तळून झाला आहे. अजिबात आपल्याला वर्षभर साठवलेला किस नाही, काही नाही. मस्त झटपट बटाटे किसून आपण हा अवघे पंधरा मिनिटामध्ये करू शकतो. आवाज तुम्ही बघू शकता, मस्त असा कुरकुरीत झाला आहे. आता त्या तेलामध्ये एक वाटीभर शेंगदाणे घेतले. आता शेंगदाणे पण तुमच्या आवडीनुसार आहे, कमी जास्त जसे आवडत असेल तसे घालू शकता. मी ते वाटीभर घातले आवडतं म्हणून, तुम्ही अर्धी वाटी जरी घातले तरी चालेल. मस्त ते पण कुरकुरीत करून घ्यायचे. नंतर हिरव्या मिरच्या बघा इथे मी चार पाच मस्त उभ्या करून त्याचे दोन भाग केले आणि परत त्याचे दोन भाग केले. म्हणजे कसं खाताने दाताखाली येणार नाही, छोटे असल्यावर लांबट असल्यावर काढून पण टाकू शकता किंवा खाताने पण प्रॉब्लेम येणार नाही. मिरच्या पण कुरकुरीत तळायच्या म्हणजे चिवडा लूज पडणार नाही. त्यानंतर एक चमचा साखर आणि अर्धा चमचा मीठ घेतले, ते मिक्सरला फिरून घ्यायचं म्हणजे साखर मीठ बारीक होतं आणि हे चिवड्यावर घालायचं म्हणजे ते तळाला बसत नाही, बरोबर सर्व चिवड्याला व्यवस्थित लागलं जातं बारीक केल्यामुळे. आणि बघा मस्त पंधरा मिनिटात एकदम चटपटीत महाशिवरात्रीला तुम्ही असा चिवडा बनवा, खायला अतिशय सुंदर आहे. माझ्या मुलाने तर केल्याबरोबर आज अर्धा फस्ता बी केला, एवढा सुंदर होतोय. तुम्ही नक्की करा आणि तुम्हाला पण खूप आवडेल. आणि उपवासासाठी झटपट काही जर नसेल ना, तुम्ही असा पटकन दहा पंधरा मिनिटात असा चिवडा बनवू शकता. तर आवाज बघू शकता एकदम कुरकुरीत झाला आहे, खायला एकदम भन्नाट झाला आहे, चवसुद्धा अप्रतिम आहे. तर बघू शकता कलरसुद्धा एकदम टेम्पटिंग आला आहे त्याचा. तर तुम्ही नक्की उपवासासाठी किंवा शिवरात्रीसाठी असा चिवडा बनवा आणि बनवल्यानंतर मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.